तर नमस्कार मित्रांनो, आज मी अंकलगी या ठिकाणी आलेले आहे. हे आहे चंद्रकांत वालीकर. बरं, तडवळ भागामध्ये तर कृपया करून हे बघा, पहा तुम्ही. तर अशा प्रकारे लंपी भरपूर आहे सध्या. तरी शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. अशा या जे जनावरवरती अशा फोडी वगैरे येतात, या ठिकाणी पाणी भरलेले आहे, तर कृपया करून आणि पाय वगैरे सूज येतात. मग आपण शेतकऱ्यांनी ओळखायचं आहे की हा लंपी आजार आहे काय कुठले, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की कुठला आजार आहे, काय आहे. तर कृपया करून मी आज आपल्याला लंपीबद्दल थोडेफार माहिती देऊ शकतो. तर कृपया मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अशा प्रकारे लंपी होऊ शकतो. हे बघा, पाय वगैरे इथं या ठिकाणी पाणी भरलेले आहे. तर अशा गाठी आहेत वरती. हां, तर कृपया करून या तडवळ भागातील सर्व शेतकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, तर कृपया करून गाय वर्ग आणि बैल वर्ग ह्या दोघांनाच होऊ शकतो आणि म्हशी वगैरे होऊ शकत नाही, कारण की म्हशाचं वगैरे चमडी जे काय आहे ना ते एकदम निब्बर असल्या कारणाने त्यासाठी लंपी होऊ शकत नाही. तर कृपया करून शेतकरी मित्रांनो, आपण पशुधनाची काळजी घ्यायची आहे. जर अशा प्रकारे जर काही तुम्हाला आढळून आल्यास तर त्वरित आपण डॉक्टरशी संपर्क साधून या ठिकाणी आपण ट्रीटमेंट घ्यायचं आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला Dr,Basavaraj Gajadhane यांच्या माध्यमातून मी सांगू शकतो, जर मला जर आपल्या शेताकडे तर येऊ शकलो नाही तरी पण मी कॉलवरती आपल्याला सांगू शकतो. तर माझा नंबर आहे 7875727507 आणि या तडवळ भागामध्ये मी सकाळी 8 वाजता या ठिकाणी हजर असतो. तर कृपया करून तडवळ भागामधील सर्व शेतकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, तर कृपया करून आपण त्वरित आपण संपर्क साधून आपल्या पशुधनाची काळजी घ्यावे, हीच एक नम्र विनंती आहे. आपला विश्वासू बसवराज गजधाने.